स्वतः जबाबदारी घ्यावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती बीडकरांकडून करण्यात येत आहे.
आम्हाला संतोष भैयाचे सगळे आरोपी अटक पाहिजेत आणि त्यांच्यावर कठोर कारवाई पाहिजे. त्यांना पाठबळ पुरवणारे सुद्धा जेलमध्ये पाहिजेत. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर बसलेला असू दे, आत्ताही ते सुद्धा सगळे पाहिजेत, सुट्टी नाही. ते कोण करायचं आणि काय करायचं ते माझा प्रश्न नाही. मला एवढंच माहिती आहे, त्यात मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, या खून करणाऱ्या आरोपींच्या पाठीशी जे जे उभा राहिले, ज्यांनी ज्यांनी खून करायचे प्रयत्न केले आरोपींना वाचवायसाठी, सरकारकडे यरझऱ्या घातल्या, ती यरझऱ्या घालणारे सुद्धा जेलमध्ये पाहिजेत. त्यांना अजिबात सुट्टी नाही. तो महाजन कशाला मागं ठेवलाय,
हो.
त्याला कसं काय बडतर्फ केलं नाही आणखी? याच्यात आणखीन चार दोन police आहेत, तेही का नाही घेतले? ते आरोपी कुठे गेले?
बहुतेक.
ते मुख्य आरोपी दोन चार जण आणखी. म्हणजे तुम्ही दिखाऊपणाचं नाटक नका करू. तुम्हाला सुट्टी नाही आहे, सुट्टी नाही. समागणी तुम्हाला अटक करायला जर ग्रामपंचायती बंद ठेवायची वेळ आली, काय सरकार आहे का काय? तुम्हाला न्यायच नाही द्यायचं ठरवलं आहे का? हे चुकीचा गैरसमज आहे तुमचा सरकार म्हणून, की आम्ही आमच्याकडं अमके अमके मंत्री आहेत, आमच्या सरकारमध्ये आहेत म्हणून आम्हाला ते करता येत नाही. तुमचा भाऊ असता तर, तुमच्या बहिणीच्या नवऱ्यावरती असं घडलं असतं तर मग तुम्हाला किती वाईट वाटलं असतं. त्यामुळं या लेकराला या राज्याचा मुलगा सरकारनं समजावा आणि आरोपीला पाठीशी घालू नये अजिबात. जिथल्या तिथं तुकडाच पडला पाहिजे, नसता जनता रस्त्यावर येणार आहे, राज्य बंद पडणार आणि आम्ही पाडणार सुद्धा. तुम्ही आरोपीला पाठीशी घालताय, आरोपीच्या बाजूने बोलताय, हे सगळं चुकीचं आहे. आरोपीला साथ देणारे मंत्री तुमसंग चहा पाणी करतेत, बिस्किट खाते, एवढी येडी नाही आहे जनता.
दादा, अ, याच्यामधला जो संशयित आरोपी आहे valmik karad हे अ, आता पोलिसांना श- शरण येण्याची शक्यता आहे.
C I डीला शरण येण्याची शक्यता आहे आज.
नाही, ते ज्यात मी ऐकलं नाही, माहीत नाही मला काय ते, पण एक गोष्ट मला माहिती, सरकारने कोणाचाही मुलाहिजा केला नाही पाहिजे. जो आरोपी आहे की ज्यांनी क्रूर हत्या घडून आणली त्यालाही सोडलं नाही पाहिजे, त्याच्या पाठीशी जो नेता आहे त्यालाही सोडलं नाही पाहिजे. तुम्हाला वाटतं याला अटक केलं आणि त्याला अटक केलं आणि आता झाला गेला विषय, आणखीन ते दोन तीन फरार आहेत मुख्य आरोपी, त्याच्यात आणखीन लय मोठे जणून एकमेकाला साथ देणारे, यांना ह्या दहा वीस जणाला साथ देणारा कोण मग तो साधा माणूस असो, तो मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, तो सुद्धा शोधायचा. यांना इतक्या जणाला पाठबळ देणारा कोण? त्यांचे आणि यांचे फोन झालेले आहेत झालेले आहेत त्यांना मध्ये टाकलं पाहिजे, त्यालासुद्धा घेतलं पाहिजे. कारण आत्तापर्यंत तर कोणता विषय घेतलेलाच नाही. तरी पण काही लोक जाणून बुजून त्याचं नाव नाही, त्याचं नाव नाही, त्याचं नाव नाही. तुम्ही कोण म्हणणारे? त्याचं नाव नाही म्हणणारे तुम्ही कोण? मदत करणारे सगळेचे सगळे याच्यात आले पाहिजेत, नसता सरकारला सोपं जाणार नाही. आम्ही पुऱ्या राज्यात आंदोलनं सुरू करणार आहेत आणि झाले सुरू ते आता. संतोष भैया, स्वर्गीय संतोष भैया देशमुखांची तुम्ही जर त्यांच्या जीवाशी पुन्हा खेळणार असलात तर जड जाणार आहे मुख्यमंत्री साहेब, जड जाणार आहे. आम्ही रस्त्यावरती येणार आहेत, आम्ही बघायचं तोवर बघणार आहेत, आम्ही सोडणार नाहीत. नुसते आरोपी धरून चालणार नाही. त्यांना मदत केलेले सुद्धा जेलमध्ये पाहिजेत आणि ही अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून आहे, आशापणे, आणि ते पूर्ण करतील हे आम्ही प्रत्येक वेळेस बोलतोय की जे आरोपी पकडले जाणार आहेत आता त्यांना कधीच सुट्टी झाली नाही पाहिजे, ते पूर्ण अंडर ट्रायलच चालली पाहिजे ती, त्यांना कोणाला सुट्टी झाली नाही पाहिजे आणि त्यांना साथ देणारे सुद्धा जेलमध्ये आले पाहिजे. तो कितीही मोठा असू दे, तो राष्ट्रपती असला तरी मध्ये पाहिजे, नसता राज्य बंद पडणार.